आज दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आषाढी एकादशी निमित्त सावली फाउंडेशनतर्फे गरीब गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. त्यामध्ये प्रामुख्याने स्कूल बॅग, नोटबुक, कंपास आणि इतर साहित्य वाटप करण्यात आले. प्रत्येक महिन्यात सावली फाउंडेशनतर्फे प्रोग्राम आयोजित केले जातात. जवळजवळ साठच्या वरती प्रोग्राम झाले आहेत. प्रत्येक प्रोग्रामचे भरभरून कौतुक होत आहे. आज सावली फाउंडेशनच्या प्रोग्रामला संपूर्ण मुंबई, ठाणे, मुंबई उपनगरवरून विद्यार्थी आले होते. सगळ्यांना शालेय वस्तू पुरवण्यात आल्या. इथून पुढे सुद्धा असेच काही कार्यक्रम राबवण्यात येतील. आजच्या प्रोग्रामला kalyanच्या आमदार आदरणीय सुलभाताई गणपत गायकवाड आणि टीम स्वतः आल्या होत्या. तसेच kalyan नगरसेवक निलेश शिंदे सुद्धा उपस्थित राहिले. त्याचबरोबर महेंद्र अटमे, प्रिया पवार, संतोष कुट्टी, अवनी सावंत, सचिन चव्हाण, विनोद मुदला, सतीश वर्मा, उमेश निकम आणि मित्रमंडळी या दानशूर व्यक्तीचे खूप आभार. अध्यक्ष जयवंत जाधव सोबत किशोर खरात, नितीन घोक्षे, दीपक जाधव, शंकर नवघणे, धनंजय कुमुदकर, प्रशांत चव्हाण, विक्की भोईर, जितू गुरव, रमाकांत चव्हाण, प्रवीण जगताप, नारायण चव्हाण, समर्थ गुरव, रवींद्र रत्नापारखी आणि कदम साहेब उपस्थित होते. तसेच जीवन परदेशी, सिरीन मॅडम, माधवी सिल्वन, संजय परब यांचा सुद्धा हातभार लागला. सावली फाउंडेशनचे सचिव किशोर सुकलाल खरात यांनी सगळ्या टीमचे आभार मानले आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसेच एकमेव साहेब खेडकर सुद्धा कार्यक्रमाला उपस्थित होते.
सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा देते. आणि सावली फाउंडेशन यांच्या जी टीम आहे ही दरवर्षी किंवा दर महिन्याला जरी दर महिन्याला जे काही उपक्रम काढते आणि कधी जेवण वाटप असतं तर कधी नोटबुक देतात. आज त्यांनी बॅग आणि ते एक नोटबुक, कंपास आणि याचं आज वाटप ठेवलेलं आहे. तर खरंच ही अशा ज्या टीम आहेत यांना मी ज्या आपल्या याच्यात एन जी ओतर्फे किंवा अनाथ आश्रममध्ये पण जाऊन असे लोक काही ना काही वाट वाटप करत असतात. या टीमला मी खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
Bureau report, Janshakti, Kalyan.